नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आज माझा आहे वाढदिवस. <laughs> आज माझा बड्डे आहे. तर
मग काय पार्टी देणार?
फॅमिलीवाल्यांनी विश केलेलं आहे मला. आमचे माझी आईकडची जी फॅमिली आहे त्यांनी मला विश केलेलं आहे. संतोषने विश केलं आहे, केसरने अजून केलेलं नाही आहे विश. आणि हे पाठीमागे कपडे सुकत आहेत, कारण इथे आम्ही हे स्टँड लावलेलं आहे कपड्यांचं, तर ते सुकत आहेत. आणि काय इथे आल्यापासून आम्ही दोन दिवस तर फिरतोच आहोत कुठे ना कुठे. आज पण जायचं आहे फिरायला. आज आम्ही जाणार आहोत आमच्या काय ते धुनी सकाल आणि बाहुली असं इथे नाव ठेवलेलं आहे, तर तिथे जाणार आहोत आज. आज दुपारी जाणार आहोत. तर तुम्हाला पण दाखवू आमच्या काजूची बाग, जी माझे फेवरेट आहेत, आणि आंब्यांची बाग बघू. मी आलेले आहेत. काय काय किती घेतले?
दीड वाटी घेतली.
दीड वाटी. हां ठीक आहे, चालेल.
हम्म. बस ना.
हां, आपल्याकडे कोथिंबीर आहे का पण?
कोथमीर आहे थोडी.
आहे ना? हां ठीक आहे, मला पाहिजे थोडीशी भाजी त्याने डाळीत थोडी थोडी पण टाकली तरी बस होईल.
हां, थोडीशी. आहे.
येते मी. इकडे केसरचा नाश्ता चाललेला आहे. हाय केसर, गुड मॉर्निंग. तर बोल इकडे बघून. आणि तू मला विश कधी करणार आहेस? तू तूच मला सांग, तू मला विश केलं आहेस? तू केलं आहेस का मला विश?
सकाळी केलं ना.
कधी केलं सकाळी तू?
आठ वेळा.
हो सकाळी केलं तू असेल. आणि रात्रभर लाईट नव्हती आमच्याकडे, म्हणजे जरी असली तरी ना एकदम डीम लाईट होती. पण केसरला मस्त झोप लागली होती, कारण केसर दमली होती है ना, त्याच्यामुळे केसर छान झोपली होती. आणि हा फॅन आहे ज्याने आम्हाला रात्री भरपूर सपोर्ट दिला आहे, कारण या फॅनच्या हवेवरतीच आम्ही म्हणजे मला तरी थोडी झोप लागली. आणि संतोषचं पण पोट बिघडलं होतं काल रात्री. काल रात्री संतोषचं पोट बिघडलं, त्याला जुलाब झाले दोन तीनदा तरी, तो पण वॉशरूममध्ये गेला. त्याच्यामुळे आम्हाला ते झोप तेवढी अशी आली नाही, कारण हा सारखा उठत होता, त्याच्यामुळे मला पण झोप नाही. आणि टेन्शन येतं ना आपल्याला पण, असं काही पण जरा तरी आजारी असला तरी आपल्याला टेन्शन येत असते. सो त्याच्यामुळे पण झोप नाही लागली. मग नंतर थोडं तीन चारच्या नंतर झोप लागली. आणि डीम लाईट होती, त्याच्यामुळे पंखा चालू करू शकत नव्हता, कारण पंख्याची हवा एवढी लागणार नव्हती. तर आणि मग सकाळी उशिराच उठली आज. <laughs> उशिरा उठली आज बड्डे. आणि <laughs> मला सकाळी उठून काहीतरी बनवायचं होतं गोड, पण मग नाही जमलं. मग वहिनीनीच कांदेपोहे बनवले आणि कांदेपोहे नाश्ता केला. आणि आता मी जेवण बनवायला जाणार आहे, तर ते पण दाखवेन तुम्हाला काय जेवण बनवणार आज बड्डेसाठी स्पेशल जेवण.
आज माझ्या बड्डेसाठी स्पेशल जेवण बनवलं मी.
हो.
<laughs> पुरी बनवली, बटाट्याची भाजी, मुगाची भाजी, खीर पण बनवली, डाळ भात, असं सगळं जेवण आहे.
पुरी भाजी, पुरी भाजी.
आणि आज म्हणजे मेन म्हणजे केसर पास झाली आहे, तर केसरची पण पार्टी त्याच्यामध्ये झाली, कारण केसरचा फेवरेट आहे पुरी आणि भाजी आणि खीर, त्यामुळे केसर पण एकदम खुश आहे आज ना. तर आता ह्यांना पण सांगितलं सगळ्यांना या जेवायला बसा, पण ते येतच नाही आहेत, त्यांना काय लाज वाटते माहीत नाही. आणि जितेंद्र दादा दादा म्हणते मी तुम्हाला, जितेंद्र दादा पण बसले जेवायला. कसं आहे, बरोबर आहे? मीठ वगैरे छान झालंय.
छान छान, एकदम जेवण छान झालं.
खीर कशी झाली आहे सांगा मेन, कारण त्यात मला अजून काय काय पाहिजे होतं पण ते भेटलं नाही.
हा, इकडे मटेरियल जरा कमी.
हा चांगले झाले, थोडे पातळ झाले. मला ॲक्च्युली थोडंसं ना ते ग्राइंड करायचं होतं, ते आपले तांदूळ असतात ते, मग थोडं घट्ट बनते ना, तर ते आज लाईट गेली त्याच्यामुळे ते नाही करू शकलो.
हा, मिक्सर. हा.
तर हे ट्राय करत होतो त्याच्यातून पण नाही होत होतं. म्हणलं चला, पण झाली आहे व्यवस्थित.
अंकल, लाईट आली वाटतं.
या तुला पण पुरी असते का नाही आवडत भात? पुरी असते का भात नाही आवडत?
खाते भाकरी कधी.
का कसं जेवण, कसं जेवण कसं आहे? हे का तिखट लागलं का आंबट लागलं? आंबट तर काय आहे नाही.
मम्मी बोलते बघ.
कसं आहे का जेवण? नक्की आवडलं
नको नको
बाई. ॲटिट्यूड
पाहिलं ग.
कळलं? काय करते तू, काय करते?
अरे, खाली नाही ठेवायचं जमिनीवर.
एक प्लेट घेऊन यायची ना.
दीदीच्या प्लेटमध्ये ठेवून खा, दीदीच्या प्लेटमध्ये ठेव आणि खा.
खेळते मजा
बटाट्याची भाजी वगैरे पण नाही घेत ती खायला?
तुला मारेन मी बरोबर. माझ्या तिला मारायचं नाही.
फटके देणार ना दोन.
थांब ना शोनी, मम्मीचं नाव सांगू.
या जेवायला.
कोण
ठीक आहे, हे आपले सबस्क्रायबर, त्यांना आज माझा बर्थडे निमित्त जेवायला बोलवते. छान जेवण बनवले. कसं वाटलं जेवण?
मस्त आहे.
यांना आवडतं माझ्या हातचं जेवण ना असं पण.
इकडे बघा. हा.
हा इकडे बघा, तू आधी बघ तिथे
आता आलं. जेव लवकर आपण बघूया.
आणि बोल सगळ्यांना जेवायला या. ए इकडे बोल ना, बघून जेवायला या.
वा. जरा बोल.
काय हा बोल, जेवायला या बोल सगळ्यांना.
हे कोण?
आता आम्ही सगळे निघालो आहोत फणस काढायला. आमच्या आंब्याच्या बागेमध्ये फणस आहे, फणसाची पण झाड आहे, तर तिथे आम्ही चाललो आहोत आता फणस काढायला. आणि येत आहेत सगळे घरातले, येत आहेत आमच्यासोबत. दिसली बाबा एकदाची घरं. मी म्हटलं खरोखर नक्की आहे की नाही पुढे. <laughs> खूप आतमध्ये येऊन आहे ना, आणि ते डोंगर रस्ता सारखा आहे एकदम, त्याच्यावर भीती वाटते, बाकी काय नाही. आलो बाबा. म्हणजे गाडी टर्न करायला तरी इथे आहे, तिथे म्हटलं मध्येच गाडी टर्न करायला पण नाही काय तर चान्स.
जरा पावसात
फणस काढायला जाताना हा सगळा पायवाटांमधून अशा जावं लागतंय. तर आम्ही तर राहायला कुठे आणि आमची झाडं कुठे लावलेली आहेत, खूप लांब लावलेली आहेत झाडं. हे बघा कसं आहे ते. आणि इथे आम्ही जातो आहे. आता इथे आमचे आंबे पण आहेत आणि फणस लावलेले आहेत. फणस काढण्यासाठी म्हणून आम्ही इथून जातो आहे डोंगर रस्त्यातून.
कधी आलेला आहे?
बरे आहेत ना?
हो, बरेच बरेच.
<laughs> आंबा
ते अक्षय येऊन बसून जायचं.
बैल घेऊन यायचं, त्या बैल होते ना.
शेती करायची तेव्हा, शेती करायची तेव्हा हां
हं? नाही, बैल रेडकं होती ना आपली.
हं, त्या इथे आणायचा.
हा, इकडे येऊन बसून जायचं.
अच्छा, त्या तिक त्या रोडने तिकडच्या शॉर्टकट डोंगरवाला रोड.
हा, खाली डोंगरावर.
अच्छा अच्छा,
हा, तो मग तो शॉर्टकेसच आहे आपल्याला.
तो शॉर्टकट आहे ना डोंगर, डोंगरातून जायला.
पण ह्या लोकांना चढून येता नाही आलं असतं ना.
आम्हाला तेवढा डोंगर नाही चढायला जमणार.
हॅलो हॅलो हॅलो.
इकडेच घसरते मी.
माती एकदम
ते एकदम आतमध्ये ना थोडं खोल झालं, ते खड्डा झालाय तिकडे, त्याच्यामुळे पडायला झालं मला.
दडपणची दीपक दादा आहेत ना, नंतर करूया. आधी फणस काढून घेऊया.
फायनल आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या आंब्याच्या बागेत.
कोण येऊ
चालून चालून दमलो. तसं पंधरा वीस मिनटंच आहे ना चालत. थांबा, मला एकटीला पाठी टाकू नका.
काय नाही टाकत. सांभाळून चढा.
आलो. हे बघा, संतोष येऊन इथे बसला पण लगेच दगडावरती.
ए आंबे बघ किती पिकले.
आंबे किती पिकलेत, अरे बापरे.
हा, सर्व पिकलेलेच आहेत.
हे बघा, सगळे आंबे पिकलेले आहेत. आणि हे रायवा आंबे आहेत ना पण.
हा, हे रायवा आहे.
हां,
आंबा खाऊन बघा असा.
केसरला भेटली करवंद.
बघ खान ग.
कसं आहे, गोड आहे?
गोड म्हणजे ना.
पडला तुझ्या खाली हं. हे
<laughs> एक मिनिट.
गोड आहेत काय?
मस्त आहे.
हे आंबडे
एक थोडंसं आंबट आहे, गोड आहे, मिक्सिंगमध्ये मस्त. आता ह्या आंब्यांचं काय करणार? काढलेत
जमा केले ते.
खालच्या.
हम्म, पडलेले होते काल. हवीने भरपूर पडले आंबे. तिकडे बघितले हिरवे आंबे किती पडलेले.
हो हो. आणि आता पण गडगडतोय आणि घाबरवतोय पावसा.
भरलाय बघ किती तो.
प्लीज नको, एकतर आधीच लाईट नाही आहे
हां,
आणि पाऊस अजून आला तर अजून दोन दिवस लाईट नसणार मग ना संतोष.
हा ना,
पाच सहा वाजेपर्यंत तरी.
बस बंद. चला चला लवकर.
तुला सँडल इथे ठेवलं तर राहशील?
पाऊस भरलाय बघ किती.
हे पण तिथे नव्हता, आपण निघालो तेव्हा पाऊस नव्हता वाटत एवढा.
आता भरला,
सँडल इथे ठेवलं तर राहशील?
आता इथे इकडे तर गडगडतंय, तिकडे नव्हतं एवढं गडगडत.
पण आता भरलाय वैशू.
मला भीती वाटते त्याच्यामुळे. चला लवकर. काढले का? अरे बापरे, खाली आला डायरेक्ट गडगडत. नाही बाबा, पुढे नाही, आम्ही चालत राहू शकत. तुम्ही सोबत पाहिजे आम्हाला.
म्हणून लवकर यायचं.
तीन वाजता नाही तर तीन वाजता जेवण संपलं ना मी खाल्लं पण.
हे बघा, इकडे काढतायत फणस.
हा चाल. दोन पिकले.
हा हा चालेल, बस झाले बस झाले,
हा
नको नको बस झाले. चला पाऊस पण यायचा, वांदे होतील इकडे. वाटत नव्हतं तिकडे पाऊस एवढा येईल असं.
डायरेक्ट केलं असतं.
पाऊस आला.
पटा आणि चला पाऊस येतोय.
हा ये.
पावसा प्लीज थांब थांब थांब, नको येऊ पावसा प्लीज.
ते हे काढ, पिशवी काढ.
हा थांब, पाऊस येऊ तर दे उगाच आपला.
त्याचा आवाज येतोय.
हे बघा ना किती आंबे पिकलेले आहेत हे इथे, हे सगळे रायवळ आंबे.
पूर्ण अंधार झाला, अंधार
पण ते आता काढत बसायला टाईम नाही आहे. आता बघू काय करतात हे लोक. पाऊस नाही आला तर ठीक आहे.
बघ, पण अंधार बघ किती झाला.
पावणे पाच वाजता असं वाटतंय संध्याकाळचे सात वाजलेत.
संध्याकाळी सात वाजले.
हवा बघ केवढी, बापरे. काय मग जरा हात तरी दाखवायचा त्याला.
चला गेला तो. मी आता शेवटला बघ.
निलेश माळी, निलेशच ना?
विनायक माळी ना?
सुनील सुनील
कोणतं हा बे हे बनवतो तो ना रील्स, विनायक माळी.
सुनील माळी व्हिडिओ. हा
नाही, हा सुनील माय.
विनायक नाही, विनायक दुसरा, विनायक दुसरा आहे.
अच्छा, हा दुसरा, हा बरोबर, तो तो विनायक माळी दुसरा, तो दुसरा आहे.
हम्म हा सुनील माळी हा इकडचा आहे, पेनखळ्यातला. आता फणस काढून आम्ही निघालेलो आहोत. फणसच काढलं कारण फटाफट पाऊस आला, त्याच्या आंबे काढायचे होते पण काढले नाही त्याचे, ते फक्त खाली पडलेले होते ते नाही उचलले, बाकीचे काढत नाही बसलो आम्ही कारण खूप पाऊस होता.
आंबे पण थोडे काढले, थोडेसे काढले. हम्म.
आणि आम्ही जसं गाडीत बसलो ना तसा पाऊस गेलेला आहे, म्हणजे पावसाने आम्हाला जसं काही पळवलंच आहे.
हा.
आम्ही परत परत अक्षरशः आलो घरी आपल्या गाडीमध्ये. आणि आता पाऊस गेलेला आहे आणि खूपच मोठा पाऊस होता, आम्ही पूर्ण भिजलो आहोत खरं तर.
इथे फणसाची बाग आहे पूर्ण. हे दिसतायत ना, हे फणस आहेत. ते ह्याचे फणस
दिसतो काहीतरी.
गेट बांधते.
हे बघा पाऊस बघा, सगळा रस्ता ओला आहे आणि चांगल्याच विजा वगैरे पण कडकडत होत्या.
वीज बघ कशी चमकते.
खतरनाक वाटत.
कविता येते, गाणं येतं? कोणतं गाणं स्कूलमध्ये कोणतं गाणं शिकवलं तुमच्या? येतं का गाणं?
हम्म.
कोणतं सांग? स्कूलचं गाणं. हा कोणतं गाणं येतं सांग?
आता कोणते ते
कोणच्या
माहित नाही.
माहिती नाही. हे कोणतं गाणं असतं काय?
आया पण.
एरे एरे पावसा येतं? एरे एरे पावसा बोलून दाखव.
हा.
एरे एरे पावसा तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, सर गेली ए ग ए ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
पाऊस ये ये
ये येतं का तुला असं? का नाही शिकवलं तुला कोणी अजून?
हा.
हे गाणं नाही शिकवलं तुला अजून कोणी? गाणं शिकवलं नाही पावसाचं?
नाही.
का नाही शिकवलं?
नाही शिकवलं.
मग आता मी शिकवते तुला.
काय?
बोल गाणं माझ्या पाठून बोला. ए रे ए रे. काल मग आम्ही फणस काढून आलो तेव्हा भरपूर पाऊस होता. तुम्हाला मी सांगितलं की खूप पाऊस होता, खूप विजा कडकडत होत्या आणि लाईटसुद्धा गेली होती. मग घरी आल्याच्यानंतर थोडं बसलो आणि पूर्ण अंधारच होता, म्हणजे लाईटच नव्हती. मग मेणबत्त्या वगैरे लावलेल्या होत्या आणि नंतर थोड्या वेळाने मग लाईट आली. लाईट आली आणि नंतर परत थोड्या वेळाने <laughs> विजा चमकायला लागल्या, परत लाईट गेली. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग रात्री काय मी व्हिडिओचं एंडिंग केलं नाही. म्हणजे मी थोडंसं दाखवलं याच्यामध्ये की कशा विजांचा आवाज येत होता. म्हणजे आम्ही झोपताना तर खूप कडकडत होतं. मग परत लाईट गेली, <laughs> पंखा बंद, लाईट पण बंद. आणि आपल्या कसं मुंबईच्या लोकांना पंखा थोडा तरी पाहिजेच असतो, त्याशिवाय झोप येत नाही. <laughs> त्याच्यामुळे तो नशीब आमचा तो चार्जिंगवाला फॅन आहे, त्याच्या भरोश्यावरती आम्ही थोडा तरी आम्हाला हवा लागते. आणि काय याला आम्ही ते पॉवर बँक आणली ना, तर त्याच्यामध्ये फुल चार्ज करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे दिवसभर म्हणजे डीम लाईट होती, फुल अशी लाईट नव्हती. मग त्याच्यावरती थोडंफार काय ते चार्जिंग झालेलं होतं पॉवर बँक. आणि मग आम्ही जेव्हा गाडीमध्ये पण थोडं केलं, त्याच्यामुळे ते पॉवर बँक होती. मग त्या त्याला आम्ही ते अटॅच केलं, आमचा जो फॅन आणलेला आहे बॅटरीवाला, त्याच्यामुळे थोडीफार तरी हवा लागली आम्हाला. <laughs> आणि मग झोप लागली बाबा नशीब रात्री. आणि मग खूप छान, म्हणजे काल खरं तर काय पाऊस खूप पडला रात्री, त्याच्यामुळे थंड वातावरण पण होतं, त्यामुळे मग चांगली झोप लागली. आणि मग सकाळी आज लवकरच उठलो थोडंसं, आता तर फ्रेश वगैरे झालेली आहे. मग म्हटलं चला आता एंडिंग करूया व्हिडिओची. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.